स्वागत आहे तुमचे shighratas kitchenमध्ये. आज मी बनवलेली आहे मिठाची साधी शेव. खरं पाहिलं तर दिवाळी फराळाच्या ताटातील ही सगळ्यात सोपी डिश किंवा पदार्थ आहे करायला. याला खूप कमी साहित्य लागतात आणि अजिबात न बिघडणारी ही रेसिपी आहे. पण खायला सर्वांना आवडते. लहान मुलांना तर या दिवाळीच्या पदार्थांमध्ये सगळ्यात आवडणारी शेवच असते. तर चला आज आपण सोड्याचा अजिबात वापर करणार नाही किंवा साबुदाण्याचं पीठ न घालता ही मस्त आणि अगदी कुरकुरीत आणि खायला तर अतिशय खमंग झालेली ही शेव केलेली आहे. आता ही शेव पहा, हात लावला की लगेच ती बारीक होते किंवा तिचा चुरा होतो. तर अशी ही शेव झालेली आहे. मी आता या शेवामध्ये ओवा वगैरे काहीच घातलेला नाही. तुम्हाला जर घालायचा असेल तर तुम्ही तो थोडासा हलका गरम करून घ्या, नंतर त्याची एकदम पावडर करा आणि तुम्ही मग त्याच्यामध्ये घालू शकता. काय होतं, बऱ्याचदा आपण शेव करताना ती छिद्रामध्ये अडकते सोऱ्यामध्ये आणि गुठळ्या गुठळ्या येतात किंवा मग खूप त्रास होतो शेव पाडताना. तर मी अगदी मिठाची साधी शेव केलेली आहे, यामध्ये ओव्याचं पाणी नाही किंवा ओवा घातलेला नाही, पण तुम्ही घालू शकता. मी ते चटणीचा सुद्धा वापर केलेला नाही. चटणी तुमच्या आवडीप्रमाणे घाला, फक्त घालताना ओवा वगैरे खूप पावडरच्या स्वरूपात घाला. आता मी चकली, शेव, खारी बुंदी हे एकाच दिवशी हे सगळे पदार्थ करत असते. आता चकली माझी तळून झालेली आहे आणि तळलेलंच तेल मी पाऊण वाटी घेतलेलं आहे आणि तेच पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी तेल आणि 2 वाटी पाणी घालून
व्यवस्थित हे मिसळून घ्यायचे आहे.
चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे. हिंगामुळे शेव जी आहे ती खूपच टेस्टी आणि खमंगपणा येतो आणि नक्की घालून पहा तुम्ही. आता आपल्याला पाणी नंतर लागणार आहे, पण तेलामध्ये पाणी मिक्स करण्यासाठी मी एवढ्याच प्रमाणात पाणी घेतलेले आहे. इकडे मी बेसन आहे ते अर्धा किलो घेतलेलं आहे आणि ते चाळून घेतलेलं आहे. आता थोडे थोडे करत आपल्याला हे बेसन आहे ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित गुठळ्या न राहतील या पद्धतीने पळीच्या साहाय्याने हलवून घेत आहे. पहा, माझे चकली वगैरे करताना जे भांडे घाण झाले होते तीच भांडे मी आता शेव करताना वापरत आहे. यामुळे काय होतं, एक तर राडा कमी होतो, आपल्याला सारखी सारखी भांडे साफ करायची गरज पडत नाही. आता लक्षात घ्या, मगाशी मी पाऊण वाटी तेल घेतलेलं होतं, 2 वाटी पाणी घेतलेलं होतं, पण मी अजून 2 वाटी पाणी ॲड केलेलं आहे हे पीठ मिसळत असताना. आणि हे टोटल अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. बेसन अगदी बारीक आहे, अजिबात मोठा नाही, अगदी मैद्यासारखं हे बेसन आहे, चाळून घेतलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पहा आणि पीठात आपल्याला कालवताना किती चिकट असतं हे. तर तुम्ही या पद्धतीने पळीच्या साहाय्याने हात अजिबात घाण होऊ न देता पीठ या पद्धतीने पळीच्या साहाय्याने मी फेटून घेतलेलं आहे आणि पीठ पहा या पद्धतीने तयार झालेले आहे.
जिन्नस तेच असतात आणि सगळ्या भांड्यांचा आपला वापर होऊन आपले 3 पदार्थ एकाच दिवशी तयार होतात. तर मी दरवर्षी याच पद्धतीने सगळे एकाच दिवशी असे शेवचे वगैरे चकलीचे किंवा खारी बुंदी एकाच दिवशी करत असते. तर पहा या पद्धतीने मी बॅटर तयार केलेले आहे. तर माझ्या सोऱ्यामध्ये 4 प्लेट आहेत शेव पाडण्याच्या. तर मी त्यातील एकदम झिरो चिन्ह वापरता 2 नंबरची प्लेट मी वापरणार आहे, म्हणजे अगदी खूप लहान नाही आणि खूप मोठी नाही. तर पहा या पद्धतीने मी ही प्लेट लावून घेणार आहे. खरखरीत बाजू बाहेर काढायची आहे आणि मी इथे ओवा वगैरे घातलेला नाही. तुम्हाला ओवा जर घालायचा असेल तर हलकासा बारीक करा आणि त्याची पावडर करून तुम्ही पिठामध्ये घालू शकता आणि तिखटही घालू शकता, पण मी ही मिठाची शेव करत असल्यामुळे मी यामध्ये चटणीचा वगैरे वापर केलेला नाही. तर आता पहा चकली तळून उरलेलं जे तेल आहे तेच तेल मी तापवून घेतलेलं आहे. तेल खूप व्यवस्थित तापलेले आहे आणि तेल तापलेलं असल्यानंतरच आपल्याला शेव या पद्धतीने पाडून घ्यायची आहे आणि जास्तीचे वेळे आपल्याला तेलामध्ये सोडायचे नाहीत. 2 किंवा 3 यापेक्षा जास्त वेडे देऊ नका. आणि पहा मस्त हाय फ्लेमवर ही शेव आहे ती आपल्याला तळून घ्यायची आहे आणि वरती शेव सोडल्या सोडल्या असे बुडबुडे किंवा फेस येतो. बुडबुडे किंवा फेस शांत झाल्यानंतरच आपल्याला शेव आहे ती पलटी करून घ्यायची आहे आणि एक कडकपणा येतो शेवला पहा या पद्धतीने. आणि आपल्याला अजिबात जास्त वेळा उलटपालट करायची नाही, फक्त या पद्धतीने एकदाच आपल्याला पलटी करून घ्यायची आहे शेव. आणि हलकासा कलर चेंज झाला किंवा कुरकुरीत आपल्या झाऱ्याला लागली शेव कडक अशी की मग आपल्याला काढून घ्यायची आहे लगेच. आणि शेव करताना व्यवस्थित तेल तापलेलं असावं. थंड तेलामध्ये जर तुम्ही शेव सोडली तर ती खूप तेलकट होईल हे लक्षात घ्या. आणि पहा काय सुरेख आपली शेव ही तयार झालेली आहे. कुठेही गाठी गुठळ्या किंवा असला प्रकार झालेला नाही आणि मस्त तेल आता वरचेवर तापत असतं, त्याच्यामुळे फटाफट आपली शेव ही तयार होत असते. मी ते ओव्याचा वगैरे वापर न केल्यामुळे शेव अगदी पटकन खाली पडते, अजिबात छिद्रामध्ये अडकून बसत नाही पीठ किंवा गोळे वगैरे पडत नाहीत. यापेक्षा पीठ तुम्ही घट्ट ठेवले तरी देखील ती शेव छानच होणार आहे, खूप फक्त कडक होणार आहे. आणि या पद्धतीने आता पहा आपण तेलात जेव्हा शेव सोडतो तेव्हा खूप गरम वाफा आपल्या हाताला लागतात, तेव्हा काळजीपूर्वक आपल्याला शेव ही सोडून घ्यायची आहे आणि सोऱ्यासुद्धा व्यवस्थित पकडायचा आहे. आणि सोऱ्या थोडा वरून धरा आणि मग शेव सोडा किंवा गॅसची फ्लेम त्यावेळेस कमी ठेवा आणि शेव पाडून झाल्यानंतर लगेच ती फ्लेम आहे ती मोठी करा, म्हणजे हाताला इजा होणार नाही. तर या पद्धतीने मी सर्व शेव ही करून घेतलेली आहे आणि पाहिलं तुम्ही अगदी पूर्ण शेव संपेपर्यंत मी हातसुद्धा पिठाला न लावता माझी शेव ही पूर्ण केली आहे. कुठेही हात चिकट किंवा घाण झालेला नाही. पॅच्युल्याच्या आणि पळीच्या सहाय्याने मी सर्व ही शेव करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने नक्की करून पहा. दिवाळीचे सगळे पदार्थ, चकली, अनारसे, गुलाबजामुन आणि लाडू वगैरे सगळे पदार्थ माझ्या चॅनलवर आहेत, ते देखील पदार्थ जाऊन पहा आणि शेव रेसिपी कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, शेअर करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.